तर यावरच Bharat Gogawale यांनी देखील वक्तव्य केलंय. शिंदे हे आरामासाठी गावात गेलेले आहेत. Eknath Shinde यांच्या निर्णयाशी आम्ही बांधील असणार असं Bharat Gogawale म्हणालेत. शिवाय मंत्रिमंडळामध्ये महिलांना स्थान देण्यासंदर्भात देखील Bharat Gogawale यांनी वक्तव्य केलंय. काही महिलांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळेल असं ते म्हणालेत.
बाकी काही चर्चा नव्हती. साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो, भेटलो, थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा 2 दिवस मी रिलॅक्स होऊन येतो, मग आपण ठरवू काय करायचं.
उपमुख्यमंत्रीच्या रेसमध्ये
का जाऊ नये? आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे, जरा 2 दिवस ते पण माणसंच आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, त्यामुळे त्यांनी 2 दिवस रिलॅक्स व्हावं हे आम्हालाही वाटत होतं आणि ते गेलेले. हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस DCM होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय?
म्हणजे
तुम्ही मान्य केलं DCM तुम्हाला पाहिजे पद म्हणून.
आता जे साहेबांनी निर्णय घेतील तो मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचे आम्ही सगळे बांधील आहोत. तो निर्णय काही का असेना आम्ही सगळे बांधील आहोत.